सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतोय मी उदय आपल्या या चॅनलवरती. आणि आपण पाहत आहे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. आणि आपण पाहतोय की सध्या गेवराईच्या पुढे आपण निघालेलो आहोत. काही गाड्या क्रुझरवरतून सुद्धा या ठिकाणी काही मराठा बांधव जॉईन झालेले आहेत. दादांच्या सोबत क्रुझर असेल, अशा असंख्य गाड्या सध्या जॉईन होताना आपल्याला पाहायला मिळतात. दादांच्या सोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम मी उदय आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि हा संघर्ष आहे आणि संघर्षाच्या वाटेवरती वेगवेगळे वळणं येतात आणि त्या वळणावरती आणि अनेक गाड्या आता सध्या जॉईनिंग होताना सुद्धा पाहायला मिळतात. गेवराईमध्ये जवळपास शंभर गाड्या या जॉईन होताना पाहायला मिळतात. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सध्या या गाड्या नांदेड, गेवराई अशा अशा असंख्य गाड्या सध्या जॉईन होताना दादांच्या सोबत आपल्याला पाहायला मिळतात. आत्ताचा अपडेट आहे, आपण पाहतोय संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत या गाड्या जॉईन होतानाचे सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळतात.
हा हा
हे
हा मोहोळ का? Okay okay.
Mohol मार्गे आपल्याला जायचं आहे आणि आपण जो मार्ग आहे मोहोळ मार्गे आपण तुळजापूर पंढरपूरच्या दिशेने निघणार आहोत. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्याला लाईव्ह देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. आवाज येतोय का?
हे धरू दे दादा.
थांब थांब एक मिनिट, माझं सोडून दिलं मी. सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे आपल्या लाईव्ह वरती. मी उदय आपल्या सर्वांचं लाईव्ह स्ट्रीमिंग वरती स्वागत करतो आहे. आणि पाहतो आहे दादांच्या सोबत या असंख्य गाड्या जॉईनिंग झालेल्या आहेत. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या सोबतचा प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम मी करतो आहे.
भारी वाटतंय. नांदेड, परभणी जिल्ह्यातले बांधव या ठिकाणी जॉईन झालेले आहेत आणि आपण उदय भिसे पाटील आणि ज्ञानदेव काशीद ऑफिशियल या दोन्ही युट्यूब चॅनल या मराठा आरक्षण चळवळीतील दोन्ही अग्रगण्य युट्यूब चॅनल आहेत. बांधवांनो, दोघांवरही तुम्ही खूप महाराष्ट्राने प्रेम केलंय. उदयदादाचे सबस्क्रायबर आता दोन लाखाच्या आसपास आहेत. ज्ञानदेव काशीद ऑफिशियलला सुद्धा सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि आम्हाला दोघांना सोबत ठेवा. मला खूप रांगायला लावलाय तुम्ही, रांगायला लावू नका.
<laughs> बांधवांनो, आपण प्रत्येक फुटेज सध्या दादांच्या सोबतचा देतो आहोत आणि अंतरवाली सराटीमध्ये संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचा गरजवंतांचा लढा आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उदय आपल्या चॅनलवरून करतो आहे. आणि नक्कीच ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या प्लॅटफॉर्मवरती मी लाईव्ह येतो त्या त्या प्लॅटफॉर्मवरती आपण भरघोस गर्दी करता आणि नक्कीच ही मराठ्यांची ताकद आहे आणि मराठा एक झाला तर काय होत आहे नक्कीच या महाराष्ट्रानं पाहिलंय. आणि आपण पाहतोय नजर न नजर पुरत नाही इथपर्यंत सध्या या गाड्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हजारो गाड्यांचा नजर जाईल तिथवर प्रजा.
संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज
आपण पाहतोय सगळं दाखव. नजर जाईल तिथवर गर्दी आणि त्या गर्दीचा नजर जाईल तिथवर प्रजा आणि त्या प्रजेचा एकच राजा मनोज दादा जरांगे पाटील.
नक्की नजर पुरत नाही इथपर्यंत सर्व हे मराठा बांधव दादांच्या सोबत आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक क्षणाचं अपडेट, प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे.
बांधवांनो, नजर जाईल तिथवर प्रजा आणि त्या प्रजेचा एकच राजा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा प्रचंड विराट दौरा निघालाय पंढरपूरच्या दिशेने श्री क्षेत्र तुळजापूरला महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी.
येवल्याचा येवल्याचा विषय निघालाय तर येवल्याचा सांगतो. येवल्यामध्ये आलो होतो त्यावेळेस आता रडू लागला, पाया पडायच्या बारीत आला होता. जरांगे पाटील म्हणतात ते योग्यच आहे. अरे आता मग मला बोलायला आता कसं आहे माहित तोंडाला शिवाय येतात. मग आता कसा येवल्याचा खुटा त्याच्या मराठ्याने असा खुटा ठोकलेला आहे, त्याला लक्षात आलंय की मराठ्यांशिवाय काही काम काहीच होणार नाही. मराठ्यांच्या घराघरात जाऊन पाया पडलाय ते. त्या हजारो गाड्या सध्या जॉईन झालेल्या आहेत संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आणि पुढेही बीडवरूनही काही गाड्या जॉईन होणार आहेत.
शिरूर तालुक्यातून चार पाचशे गाड्या आता पाडळसिंगी फाट्यावर आहेत, बीडमध्ये काही आहेत.
हा,
मांजरसुंबा येथे पाटोदा तालुक्यातल्या, आष्टी तालुक्यातल्या शेकडो गाड्या आहेत आणि पारडी फाटा आहे धाराशिव जिल्ह्यात पारगावच्या नंतर पारडी फाट्यावर आष्टी तालुक्यातून पाचशे गाड्यांचा ताफा त्या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतोय. आत्ताची अपडेट आपण गढीवरती आहोत, गढी कारखान्यावरती.
फोनवर बोलला तर फोन खाली ठेवून ते फोन ट्रकवाले.
हो, मग
संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट
बीड बायपासने आपण जाणार आहोत. बीड शहरात दादा येणार नाहीत, बीड बायपासने पुढे जायचंय कारण प्रवास मोठा आहे. बीड मध्ये थांबलेल्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, गाडी बीड मधून येणार नाही, बीड बायपासने जाणार आहोत आपण, याची सर्वांनी नोंद घ्यावी. बीड बायपासने आपण जाणार आहोत. मनोज दादा जरांगे पाटील यांचा ताफा बीड बायपासने जाणार आहे. बीड शहरात ताफा थांबणार नाही याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी आपण बघतोय
आपण पाहतो आहे. सध्या या परभणीवरून या गाड्या परभणीवरून अनेक गाड्या सध्या इथं जॉईन होताना पाहायला मिळत आहेत.
परभणी परभणी नांदेड परभणी नांदेडच्या गाड्या इथून जॉईन होत आहेत.
संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्या देण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोच आहोत आणि नक्कीच असंख्य गाड्या सध्या जॉईन होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादांच्या सोबत बाप रे बाप ही गर्दी
बापरे, कुठपर्यंत नजर जाईल तिथवर
नक्कीच या नजर पुरत नाहीये. इथपर्यंत सर्व गाड्या आहेत. आणखी चार पाचशे गाड्या पुढे बीडवरून जॉईन होतील, पाडळशिंगीवरून जॉईन होतील.
हजारो गाड्यांचा ताफा आहे. बीड मधून हजारो गाड्या निघणार आहेत बीडवरून पुढे.
नक्कीच ही ताकद आहे.
आणि ड्रोन आणलेले आहेत आपण, आपण ड्रोन आणलेले आहेत आज,
नक्कीच आपले
ड्रोन आणलेले आहेत आपण. मांजरसुंब्याच्या घाटातून ड्रोन बर का, मांजरसुंब्याच्या घाटातून स्पीड कमी करायची. ही ताकद आहे, हे वादळ आहे, हे महावादळ आहे, मराठ्यांचं महावादळ.
नक्कीच आपण पाहता ही ताकद संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत कायमच आहे आणि आपण कायमच दादांच्या सोबत शेवटच्या श्वासापर्यंत आपण असणार आहोत. कारण या योद्ध्याला आपण अगदी जवळून बघितलाय, या योद्ध्याचं नेचर आपण बघितलाय आणि हा योद्धा अगदी निखळ आहे आणि हा योद्धा समाजाचं भलं करणारा आहे आणि समाजाच्या सोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम देण्याचं काम आपण करतो आहोत.
सध्या आपण अ,
धस साहेबाची क्लिप ऐकली का? हा दादा बोलले, त्यांनी दीड हजार गाड्या पाठवल्या, दीड हजार.